परिसरामध्ये दीक्षाभूमीचं वंदन करण्यासाठी येऊ द्यावं. आमचा हा जो लढा आहे, आमची एकच मागणी आहे की फक्त तुम्ही अंडरग्राऊंड पार्किंगचा विचार करावा आणि आजच जनतेच्या समोर सांगावा की हे काम जे आहे अंडरग्राऊंड पार्किंगचं ते आम्ही बंद करत आहोत. आमची जनता शांततेने तुमचं म्हणणं ऐकून घेणार आहे, परंतु तुम्ही आमचा आवाज बंद करू नका. आमच्या येणाऱ्या जनतेला कृपा करून दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये येऊ द्यावा अशी मी विनंती करतो प्रशासनाला आणि स्मारक समितीच्या सर्व सभासदांना. कारण परवा 29 तारखेला तुम्ही आश्वासन दिलं होतं की आम्ही जे काही आहे दीक्षाभूमीचं जो अंडरग्राऊंडचं बांधकाम त्याचा पुनर्विचार करत आहोत. तुम्ही पेपरमध्ये देखील दिलेला आहे. त्याच्यामुळे आमची जनता ही शांततेनं तुमचं म्हणणं ऐकण्यासाठी तुम्ही पॉझिटिव्ह जर हे केला तर ह्याच ठिकाणी आम्ही तुमचा स्वागत आणि सत्कार देखील करणार आहोत. पण आमच्या लोकांना कृपा करून अडवू नका. आमचा हा लढा आहे, आमची जी मागणी आहे शांततेच्या मार्गाने मागणी आहे. त्याच्यामुळे इथं दीक्षाभूमीवर कोणीही क्रांती करण्यासाठी आलेले नाही बंधूंनो. हे आपलं घरचं, हे घरची चर्चा आहे. ह्या चर्चेला तुम्ही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्यावा. घ्या ताई. हा, कृपया पोलिसांनी आमच्या जनतेला येऊ द्यावं परिसरामध्ये.
मॅडमनी आता सगळी पार्श्वभूमी सांगितलेली आहे. ठीक आहे. इथे जे पण आहे ते मागे सगळ्यांनी बसून जावं. जे पण उभे आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की इथे काही भाषणबाजी होणार नाहीये, माझ्यानंतर कोणी बोलणार पण नाही इथे. ठीक आहे, सगळ्यांनी शांत राहा. ठीक आहे. सगळी पार्श्वभूमी सगळ्यांना माहीत आहे. आता फक्त आणि फक्त आपला इथे जे अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शन सुरू आहे त्याला विरोध आहे आणि त्यासाठीच आपण गेल्या 10 ते 12 दिवसापासून सगळ्या एजन्सीज, सगळे डिपार्टमेंट म्हणजे NIT झालं, सामाजिक न्याय विभाग झालं, समिती झालं, त्यांच्याशी सतत चर्चा चालू आहे, त्यांना निवेदन देणं चालू आहे. म्हणजे आतापर्यंत आपण चर्चा सगळी करून झालेलं आहे, सगळे आपल्या पद्धतीने आपण प्रयत्न केले आहेत. आज आपली ही भूमिका इथे की एवढे सगळे समाजाचे लोक इथे आलेले आहेत, ज्यांच्या समक्ष स्मारक समितीचे पदाधिकारी यांनी सगळ्यांसमोर येऊन इथे घोषणा करावी की हे अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शनचं काम आम्ही बंद करतोय आणि हा प्रोजेक्टचा प्लॅन रिवाईव्ह करतोय, म्हणजे याचा पुनर्विचार करतोय. हे आपलं स्टँड आहे आणि हे त्यांनी इथे लिखितमध्ये पण द्यावं आणि ही रिक्वेस्ट त्यांनी समितीने NIT ला द्यावं. NIT म्हणजे नागपूर इम्प्रुव्हमेंट ट्रस्ट जे हे काम करत आहे, समितीने ते लेटर NIT ला द्यावं. ही आपली इथे भूमिका आहे आज. आणि हे जोपर्यंत आज होणार नाही इथून कोणीही जाणार नाही.
ठीक आहे. यामध्ये अजून एक गोष्ट आहे की आज स्मारक समितीचे जे अध्यक्ष आहेत भंते सुरेश ससाई, मी परत सांगतो, इथे कोणी भाषणबाजी करणार नाहीये, कोणालाही माईक मिळणार नाहीये, शांत राहा. आज स्मारक समितीचे अध्यक्ष भंते सुरेश ससाई यांचा वाढदिवस आहे. आतापर्यंत भंतेजी कधी कुठल्याही चर्चेला समोर आले नाही. आम्ही त्यांच्या विहारामध्ये गेलो होतो निवेदन द्यायला, तिथे ते आमच्याशी नीट बोलले नाही. तर आज आमची ही पण मागणी आहे की फक्त समितीचे जे रेग्युलर सदस्य आमच्या समोर यायचे त्यांनी तर यावेच, पण भंतेजींनी पण यावे. आणि भंतेजींनी आमची जी मागणी आहे ते आज आम्हाला त्यांच्या बर्थडेच्या दिवशी रिटर्न गिफ्ट म्हणून द्यावी. तर बांधवांनो, अजून एक विनंती आहे की आपण बुद्धाचे अनुयायी आहोत, बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, तर आज कुठलंही गालबोट लागावं असं काही कृत्य आपण करणार नाही आहोत, आक्षेपार्ह नारे देणार नाही आहोत, कुणाला शिव्या नाही देणार आहोत. शांतीच्या मार्गाने आपण हे निवेदन देणार आहोत आणि जोपर्यंत त्यांना एका तासाचा वेळ देऊ आपण निवेदन दिल्यानंतर एका तासामध्ये तुम्ही आम्हाला याचं उत्तर द्या, सकारात्मक उत्तर द्या. त्यानंतर मग आपण ह्या आजची ही मोहीम आपण इथे थांबू शकतो. पण तोपर्यंत जोपर्यंत आपल्याला हे लिखित आणि तिथे सार्वजनिक येऊन त्यांनी जाहीर करत नाही तोपर्यंत शांतीपूर्वक आपल्याला इथे बसायचं आहे, घरी जायचं नाहीये. ठीक आहे, त्याची काळजी घ्या की कोणीही जर तुम्हाला असं दिसून येतं की कोणीही चिथावणी जर इथे नारे देतील किंवा काही आक्षेपार्ह कृत्य करतील त्यांना तिथेच थांबवायचं आहे. ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपल्याला इथे शांतीपूर्णच आपली मागणी पूर्ण करायची आहे आणि ती पूर्ण होऊ शकते ही पूर्ण शक्यता आहे. तुम्ही सर्व इथे जमलेले आहात, हा आवाज आज मोठा बुलंद झालेला आहे आणि त्यामुळे ही मागणी आज आपली पूर्ण होणारच हा विश्वास आहे. धन्यवाद.
समितीला रिक्वेस्ट करू. समितीने म्हटलं की हे काम रद्द होऊ शकतं, तर आपल्याला तेवढंच पाहिजे की भविष्यातही आणि आजही कुठेच इथं बांधकाम करू नका. याला स्तूपाला डेकोरेशन करा, हिरवळ करा, गार्डनिंग करा, पुस्तकांचे स्टॉल लावू द्या. कारण येणारी जी आता बॉम्बे आणि काही कन्नडा ओडिसावरून जे लोक येतात त्यांना पुस्तकच मिळत नाही, तर त्या इथे इंग्लिश पुस्तकांची स्टॉल्स लावू द्या. ते सगळं करा. जे जे बाबासाहेबांना अपेक्षित होतं ते ते सगळं इथे व्हायला पाहिजे आणि तेच आपण त्याच मागणीसाठी इथं आलेलो आहोत आणि इथे बरीच लोकं आली. तर आपण इथं आंदोलनाच्या भूमिकेत नाही आहोत, आपण इथं शांततेनेच बसू. आपली मागणी या स्मारक समितीकडे रेटून धरू. स्मारक समितीने आम्हाला एक तारीख दिलेली होती, 29 जूनला. स्मारक समितीने गपचूप गपचूप एक मीटिंग घेऊन टाकली.
स्मारक समितीची बघा 29 जूनला म्हणजे परवा एक गपचूप मीटिंग घेऊन टाकली. कोणाकोणाला बोलवलं, याला त्याला बोलवलं. आम्हालाही म्हटलं की तुम्ही दोनच लोक या. म्हटलं दोन कशाला सर, आमच्यासोबत एवढी बांधवल आहेत, आमची प्रत्येक गोष्ट लाईव्ह राहणार, पण मी त्याचं प्रतिनिधित्व करत नाही, आम्ही काही नेतृत्व करत नाही. हा कॉमन मॅन, तुमच्या आमच्यासारखी मी पण एक सामान्य आहे. तुम्ही जे बोलणार ते आमच्या जगामधल्या प्रत्येक बौद्ध बांधवापर्यंत व्हिडिओच्या मार्फत जाणार. म्हणून आम्ही तुमच्यासोबत, तुम्ही या जनतेसमोर तुम्ही सांगा की आपण इथं काय करणार आहोत आणि याचे तुम्ही एक्सप्लेनेशन द्या. कारण आम्ही गेल्या 16 जूनपासून सगळ्यांना भेटतोय, सगळ्यांना विशेष विनंती करतोय की बाबा रे याच्यावर तुम्ही लक्ष द्या. आमची फक्त एकच मागणी, ह्या अंडरग्राऊंड बांधकाम जे पण आहे ते सगळं बंद करा. भविष्यामध्ये त्याच्यात भयानक दुर्घटना होऊ शकतात, त्याच्यावर तुम्ही लक्ष द्या. कालच्या पेपर म्हणजे त्यांनी सांगितलं की पुनर्विचार करतोय, पुनर्विचार नाही, आपल्याला याच्यावर एक तोडगा काढायचा आहे. तो तुम्ही रद्द करण्याची साठी पाय म्हणजे त्याची तुम्ही रद्द करण्याच्या दिशेने पाय म्हणजे उचला. आम्ही त्याचा फॉलोअप घेऊ की इथं रद्द होतंय की नाही, आणि जर रद्द झालं नाही तर परत आपण तुम्हाला आव्हान करू, है ना. तर तोपर्यंत आपण इथं शांततेने बसूया. जोपर्यंत आपल्याला समिती हे लेटर देणार नाही तोपर्यंत आपण इथून हटणार नाही. आणि जर असेल तर भंतेजींना विनंती करतोय की एखाद्या आपण इतक्या चांगल्या प्रसंगी सगळे पांढरे शुभ्र कपडे घालून आलेला आहात तर सगळ्यांनी इथं बसून वंदना किंवा आपण आपले धम्मपदाच्या गाथा जर म्हणत असू तर आपलाही वेळ जाईल. त्यानिमित्ताने आपण दीक्षाभूमीचं पावित्र्य पण जपू, है ना, असं कर.